Bureau report S B N Marathi. मंडळांचे देखावे आणि खाऊ पदार्थांचे स्टॉल रात्री बारा वाजेपर्यंत सुरू ठेवण्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचे आदेश. भाजप नेत्या जयश्रीताई पाटील आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या पाठपुराव्याला यश. SANGLI जिल्ह्यातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे देखावे तसेच खाऊ पदार्थांचे स्टॉल रात्री बारा वाजेपर्यंत सुरू ठेवण्याची मागणी भाजप नेत्या जयश्रीताई पाटील आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे आज केली होती. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी या मागणीला मान्यता देऊन जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना त्या पद्धतीने बारा वाजेपर्यंत सुरू ठेवण्याचे आदेश दिले असल्याची माहिती भाजप नेत्या जयश्रीताई पाटील यांनी दिलेली आहे. गणेशोत्सव मंडळांनी गणेशोत्सवाला सुरुवात झालेली असून ऐतिहासिक, सामाजिक, पौराणिक देखावे पाहण्यासाठी मोठी गर्दी होते आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जिल्हा पोलीस दलाकडून रात्री दहा वाजता हे देखावे बंद केले जात होते. त्यामुळे गणेशोत्सव मंडळांच्यामध्ये मोठी नाराजी व्यक्त केली जाते होती. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील हे मिरजेत आल्यानंतर भाजप नेत्या जयश्रीताई पाटील आणि प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांनी भेट घेऊन रात्री बारा वाजेपर्यंत देखावे आणि खाऊपदार्थ स्टॉल सुरू ठेवण्याची मागणी केली. या मागणीला यश आलेलं असून पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी तसे आदेश दिले आहेत. आणि यावेळी आमदार सुरेश भाऊ खाडे, ज्येष्ठ नेते डॉक्टर महादेवांना कुरणे, डॉक्टर पंकज म्हेत्रे, माजी नगरसेवक अजय सूर्यवंशी, महेंद्रसिंह शिंदे सरकार, योगेश दरवंदर, बबलू मेंढे, नाना हलवाई यांच्यासह गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
यावर्षी एक सगळ्यात आनंदाची गोष्ट घडली, या महायुती सरकारनं राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब आणि सांस्कृतिक कार्यमंत्री असणारे आशिष शेलार साहेब यांनी या गणेश उत्सवाला याला राज्योत्सव असा दर्जा दिला आणि एक अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये सर्वच गणेश भक्त, गणेश मंडळाचे कार्यकर्ते एक चांगल्या उत्साहामध्ये तो साजरा करण्याचा सगळ्यांनी आम्ही तयारी केली. मात्र काही कारणानं माननीय उच्च न्यायालया उच्च न्यायालयाच्या आदेशामुळे एक प्रशासनाला रात्री दहा वाजता त्याला थांबवण्याची एक त्या ठिकाणी कार करण्याचं त्यांना ह्या आदेशामुळं करणं क्रमप्राप्त झालं. मात्र काल गणेश मंडळांच्या SANGLIतल्या आमच्या सगळ्या आमचे अध्यक्ष अजितभाऊ सूर्यवंशी आणि त्यांच्या सर्व SANGLIतील भक्तमंडळी आणि गणेश मंडळाचे प्रमुख नेते, तसंच मिरजेमध्ये पंकज म्हेत्रे, बबलू मेंढे, त्याचबरोबर नाना हलवाई ह्या सर्वच गणेश भक्तांनी आणि गणेश मंडळाच्या प्रमुख मंडळींनी काल त्या ठिकाणी बराच हा आपला नाराजी व्यक्त केली. आणि हा एक राज्याचा उत्सव असताना अशा पद्धतीचं त्याला वेळ बंधनं घालणं आणि आजकाल हे आमचे सगळे जे कामाचे दिवस असल्यामुळं बरेच आमचे सगळे गणेश भक्त आणि घरगुती जे मंडळातली मंडळी आहेत सगळी ह्यांना खूप उशिरा नऊ नंतर सगळे आपलं कामं आटपून जेवण करून कुटुंबासह ह्याचा आनंद घेण्यासाठी बाहेर पडतात. मात्र दहाच वाजताची वेळ असल्यामुळं त्यांना ते बघणं शक्य नाही आणि इतके सुंदर देखावे त्या ठिकाणी केलेत. मी काल अजित सूर्यवंशी साहेबांचा त्या ठिकाणी देखावा बघितला. अतिशय चांगल्या पद्धतीने शिवाजी महाराजांचे चार प्रसंग आयुष्यातले त्या ठिकाणी राज्याभिषेकापासून आग्र्यावरून सुटका हे चांगल्या पद्धतीचे त्या ठिकाणी प्रसंग त्यांनी दाखवलेत. हे आपल्या पुढच्या पिढीला बघणं आवश्यक आहे. त्याचबरोबर काका मनोहर काका सारडेजींच्या मंडळानं त्या ठिकाणी समुद्र मंथन कशा पद्धतीनं झालं आणि कशा पद्धतीनं हे झालं ह्याचा एक चांगला देखावा त्या ठिकाणी त्यांनी दाखवला. असे मोटर मालक संघाने त्या ठिकाणी एक अघोरी कशा पद्धतीनं चालतो तो एक वेगळा देखावा त्या ठिकाणी. तर असे अनेक देखावे खूप वर्षानं आजच्या या सगळ्या इंटरनेट, टी व्ही आणि सिनेमाच्या जगापेक्षा हे एक वेगळं बघायचं त्या ठिकाणी आपल्या लोकांना मिळाले. त्यामुळे त्याची आज आम्ही त्या ठिकाणी आदरणीय जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, त्याचबरोबर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय अशोक काकडे साहेब आणि त्याचबरोबर एस पी संदीप घोगे साहेब या सगळ्यांकडे त्या ठिकाणी अशा पद्धतीचा हा उद्रेक झाल्यावरती आदरणीय जयश्री वहिनींना काल निरोप गेला अजितदादा आणि सर्वच कार्यकर्त्यांचा. वहिनी साहेबांचा रात्री फोन आला की बाबा ह्या बाबतीत मला एकही कार्यकर्ता गणेश भक्त नाराज होऊन चालणार नाही, आपल्याला काय लागेल, सरकार आपला आहे, हा राज्योत्सव आहे. तर वहिनीने अशा पद्धतीचे कडक शब्द वापरल्यामुळं पालकमंत्री आणि आम्ही सगळ्यांनीच मिळून त्या बाबतीतला निर्णय आज झाला आणि आता त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ते बैठक घेऊन ह्या बाबतीचा आदेश लवकरात लवकर आज निर्गत होईल आणि आजपासनं रात्री दहाचं बारा वाजता वाजेपर्यंत सर्वच गणेश भक्तांना हे देखावे बघता येईल, आपल्या कुटुंबाचा आनंद घेता येईल. त्याचबरोबर हातगाडी असणाऱ्या तुमच्या छोट्या पानपट्ट्या, त्याचबरोबर हे प्रोव्हिजन स्टोर्स, खाण्याचे ज्या सगळ्या भेळ असेल, इतर सगळ्या व्यवस्था असतील, ह्या सगळ्या रात्री बारापर्यंत चालू राहतील. त्यामुळं ह्या आमच्या जे गरीब कष्टकरी बंधू आहेत, हातगाडीवाले असतील, इतर सगळ्या, त्याही सगळ्यांना एक चांगल्या पद्धतीचा त्या ठिकाणी न्याय द्यायचा प्रयत्न आदरणीय जयश्री वहिनीच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्याच कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मागणी केली आणि आमच्या नेत्यांनी आज ती योग्य मार्ग काढला. आज आम्ही जयश्री वहिनींचं सगळ्यांच्या वतीने मी अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो.
गणेशाचं आगमन झालंय आणि आपल्या ज्या सार्वजनिक मंडळ आहेत SANGLI मिरजेतील, तर त्यांना आपल्याला दहा पर्यंतच पर परमिशन होती, पण काल जरा गोंधळ झाला आणि दहा वाजताच आपल्या सर्व सार्वजनिक मंडळांना बंद करण्यात आलं देखावे वगैरे. तर त्यासाठी मी समितदादा असतील आणि आमचे सर्वच अजित सूर्यवंशी असतील किंवा मोठ्या गणेश मंडळांचे सर्वच कार्यकर्ते यांनी सगळ्यांनी याचा पाठपुरावा करून आज आम्ही पालकमंत्र्यांच्या कानावर ही गोष्ट घातली आणि त्याप्रमाणे पालकमंत्र्यांनी आपले एस पी असतील, कलेक्टर साहेब असतील, या सर्वांनी मिळून आपल्याला जी दहापर्यंत परमिशन होती ती बारापर्यंत करण्यात आलेली आहे. आणि चार दिवस आणि एक मुदत वाढवण्यात आलेली आहे. त्याबद्दल आम्ही सर्वजण एस पी साहेबांचे, पालकमंत्र्यांचे आणि कलेक्टर साहेबांचे आभार मानतो, कारण आपली जी मंडळ आहेत ही अनेक वर्ष चांगलं काम करत आहेत, चांगले देखावे दाखवत आहेत आणि नागरिकांना दहा वाजताच नागरिक आपले सगळे बाहेर पडतात, त्यामुळे बारापर्यंत त्यांना नीट सगळे देखावे बघता येतील व गणेशाचा आनंद घेता येईल.
Bureau report, S B N Marathi.